नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण चमचमीत आणि टेस्टी अशी चिकन करी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय चिकन करी किती छान तयार झाली आहे बघा, एकदम टेस्टी अशी चिकन करी तयार झालेली आहे. चला तर बघूया चिकन करी बनवण्यासाठी लागणारं साहित्य. चिकन करी बनवण्यासाठी आपण इथे 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे स्वच्छ धुवून घेतलेल्या चिकनमध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेऊया, 1 चमचा हिरवं वाटण घालून घेऊया, एका लिंबाचा रस आपण काढून घेतलाय तो घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालून घेऊया. एक अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे मी. सर्व साहित्य चिकनला चांगलं चोळून घेऊया. चिकन करीसाठी आपल्याला मसाला तयार करायला लागेल, तेपर्यंत हे चिकन झाकून ठेवायचे. चिकन करीचा मसाला बनवण्यासाठी आपण इथे 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, 1 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, 4 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 2 मसाला वेलची घेतलेले आहेत, 3 लवंग घेतलेले आहे, 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा बडीशोप घेतले, 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा खसखस. हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मसाला भाजून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेतोय. तेलामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला खरपूस असा आपण भाजून घेतलेला आहे. आता आपण कांदा काढून घेऊया आणि खोबरं भाजून घेऊया. सुकं खोबरं सुद्धा चांगलं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचंय. सुकं खोबरं सुद्धा छान लालसर असं परतलं गेलेलं आहे. खोबरं आपण काढून घेऊया. आता पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घालून घ्यायचंय. त्यामध्ये 2 मसाला वेलची, दालचिनीचे तुकडे, लवंग, बडीशोप, धणे, जिरे, खसखस सगळं घालून घ्यायचंय. सुक्या मिरच्यांमध्ये आपण 2 काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 4 बेडगी मिरची घेतलेल्या आहेत. अख्ख्या मिरच्या घ्यायच्या ऐवजी तुम्ही काश्मीरी लाल पावडर घेतलं तरी चालेल. सुक्या मिरच्या सुद्धा अख्ख्या मसाल्याबरोबर भाजून घ्यायच्या. 5 मिनिटं मंद आचेवर सर्व अख्खे मसाले परतून घ्यायचे. 5 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे. आपण भाजून घेतलेलं कांदा खोबरं यामध्ये मिक्स करायचं आहे.
आणि सर्व साहित्य थंड झाल्यावर मिक्सरला बारीक वाटून घ्यायचंय. चिकन करी फोडणीला घालण्यासाठी आपण इथे पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे. 2 टॅमॅटो मिक्सरला आपण थोडेसे जाडसर वाटून घेतलेले आहेत. 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. 2 तेजपत्त्याची पानं घेतलेली आहेत. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. 1 चमचा धणेजिरे पूड घेतले, 2 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा चिकन मसाला घेतलेला आहे. चिकन करी बनवण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पातेले ठेवले आणि त्यामध्ये पाऊण वाटी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये 2 तेजपत्त्याची पानं घालूया. बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊया. कांदा तेलामध्ये 2 मिनिटं परतल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा हिरवं वाटण घालून घ्यायचंय. 2 टॅमॅटो मिक्सरला आपण फिरवून घेतलेले ते घालून घ्यायचे. सर्व चांगलं तेलावर परतून घ्यायचंय. कांदा टॅमॅटो तेलावर चांगला परतला गेलेला आहे. आता यामध्ये सर्व सुके मसाले घालून घेऊया. मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. मसाल्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला घालून घेऊया. सर्व चांगलं एकजीव करून घेऊया. आता ह्या मसाल्यामध्ये चिकन घालून घ्यायचंय. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. आपण आधी सुद्धा चिकनला मीठ लावून ठेवलेलं आहे, त्यानुसार मीठ घालून घ्यायचं. चिकनमध्ये आपण 4 वाट्या कोमट पाणी करून घेतलंय, ते घालून घेऊया. चिकन करी तुम्हाला किती घट्टसर किंवा पातळ पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. पण ही चिकन करी अशी थोडी पातळसरच छान लागते. पातेल्यावर झाकण ठेवून गॅस मध्यम आचेवर ठेवायचं आहे आणि 15 मिनिटं चिकन चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर चिकन शिजायला ठेवून 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. चिकन शिजले का बघूया आपण.
तुम्ही बघू शकताय चिकन चांगलं शिजलंय. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चमचमीत अशी चिकन करी छान तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि चिकन करी प्लेटमध्ये काढून घेऊया. आजच्या रेसिपीमध्ये आपण अख्खे मसाले वापरून चमचमीत अशी चिकन करी बनवली. ही चिकन करीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.